नमस्कार. मी शिकलो आहे आणि शिकत आहे. ह्या मुद्दा याच्यासाठी घेतला की सैनिक समाज पार्टीचं जे कार्य आहे, महाराष्ट्रामध्ये कार्य आहे, महाराष्ट्रामध्ये एकमेव ध्येय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याने प्रेरित झालेला हा राज्य आहे, देश आहे, समाज आहे. या समाजाचं हित पाहण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं नोंदणी झालेली आहे. सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी देशसेवा केल्यानंतर सैन्यामध्ये उच्च पदस्थ अधिकारी असल्याने त्यांनी हा अभ्यास केला आहे की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनता ही राजकीय लोकांच्या गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांच्या दबावामध्ये आहे आणि या समाजाला खरे स्वातंत्र्याची फळं चाखायला मिळत नाहीत. केवळ राजकारण राजकारण आणि या लोकांनी, ह्या प्रस्थापित घराणेशाही लोकांनी या देशातील जनतेला पारतंत्र्यात ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी ही सैनिक समाज पार्टीची ideology उदयाला आली आहे. सैनिक समाज पार्टीची ideology केवळ केवळ राजकारणात भाग घेऊन निवडणुकीमध्ये लढाई करायची आहे आणि पैशाच्या जोरावर निवडून यायचं एवढ्यासाठी नव्हे. सैनिक समाज पार्टीने सुरुवात ही झिरोपासून केलेली आहे, मुळापासून केलेली आहे. सैनिक समाज पार्टीचं उगमस्थान समाज हिताचं आहे. समाजाच्या हितासाठी सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे आणि समाजावर होणारा अन्याय दूर करायचं काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे आणि सैनिक समाज पार्टीची धुरा सांभाळण्याची जबाबदारी श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी महाराष्ट्रातील जनतेला दिलेली आहे, चाहत्यांना दिलेली आहे. त्याचं नेतृत्व फक्त आम्ही सैनिक समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्रीयुत कदम साहेब, ऑनररी कॅप्टन यांना आणि तुकाराम डफळ यांना आणि मला दिलेली आहे. परंतु आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये जोडण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. आणि जनतेला जोडणं, जनतेच्या मनामध्ये आशेचा किरण निर्माण करण्याचं कार्य आधी आम्ही हाती घेतलेलं आहे आणि जनतेला पसंत पडलेली ही सत्याची कास धरून चालणारी पार्टी आहे. केवळ निवडून येण्यासाठी नव्हे तर तुमच्या मनात जागा करण्यासाठी पहिलं कार्य केलेलं आहे आणि ते कार्य अविरत सुरू आहे. सैनिक समाज पार्टीचं कार्य अविरत सुरू आहे. त्यामुळे हा सत्याचा मार्ग जो आहे त्याच्यासाठी जनता जोडत चाललेली आहे, जनतेची गर्दी होत चाललेली आहे. कारण ही जनताच फक्त सैनिक समाज पार्टीच्या ideology वापर करून आम समाजातील जनतेवर या राजकीय लोकांकडून होणारा अन्याय दूर करू शकते. कारण समाजाला जागृती करणं हा एकमेव ध्येय समोर ठेवलेला आहे. कारण आजपर्यंत ह्या देशामध्ये आलेले जे राजकीय व्यवस्था आहे ती समाजाच्या हिताची नव्हे, समाजाला दडपणात ठेवून आहे, समाजाला भूलभुलैया करून केलेली आहे. या सर्वांचा सफाया करायचा आहे म्हणून सैनिक समाज पार्टीने सुरुवातच झिरोपासून केलेली आहे आणि याच्यामुळे हिचा उदय फार मोठ्या वटवृक्षात होणार आहे आणि चिरकाल होणार आहे, इतिहास घडणार आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे राज्याची पुनरावृत्ती करणे म्हणजे समाजाच्या हिताचं होणार आहे आणि समाज हा सुखी होणार आहे. म्हणून ह्या सैनिक समाज पार्टीचं जे कार्य आम्ही हाती घेतलं आहे, सत्याच्या मार्गाने घेतलं आहे. राजा हरिश्चंद्राच्या सत्याच्या वचनाने आम्ही पुढे जात आहोत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं भविष्य हे उज्ज्वल होणार आहे, ही मात्र त्रिकालाबाधित सत्य घटना घडणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीमध्ये येणाऱ्याची संख्या वाढत चालली आहे, दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि तीच ही संख्या वाढणारी संख्या महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ करणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार स्थापन करण्यात यश मिळणार आहे. आणि हीच आमची शिक्षण आहे, हेच आमचं ध्येय आहे, हेच आमचं उद्देश आहे. आणि त्यामुळे साथ देणाऱ्या समाजाच्या नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.